क्रमांक 15617.
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, काय होतंय की कालावधी कमी आहे, आपण मान्यच करू, तर त्याला काही इलाज नाही. पण मागच्या अधिवेशनात तुम्ही आठवा, मागच्या अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षाचा आणि विरोधी पक्षाचं शेवटच्या आठवड्यापर्यंत आपण नेलो, त्याचं उत्तर आणि चर्चा ही कुठेतरी त्या आठवड्यात कशी संपेल? काय होतं अध्यक्षमध्ये, आपण इथे निर्देश देताय, आपलं स्वागत, परंतु त्या निर्देशाची नंतर पीठासीन अधिकारी बदलतात आणि मग तुम्ही आपलं काल कसं ठरलं होतं, पण ते झालं का? नाही झालं काल आपल्या ठरल्याप्रमाणे. असं जर होईल, आता आम्ही विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव ठीक आहे की त्याला आपण चर्चेला पुरेशी वेळ दिला, विरोधकांच्यावर पण अन्याय होतो ना, त्याला वेळ पुरेसा दिलाच पाहिजे आपण पण. आणि त्याच्या उत्तरासहित बघा, आपण विचार करा, आमचा अंतिम
वडेट्टीवार साहेब, आपण दोन्ही प्रस्ताव बघा, दोन्ही प्रस्तावात 75% बाबी त्याच आहेत. खरं मी हे दोन्ही क्लब करणार होतो, पण तसं न करता अधिक चर्चेला वेळ मिळावा म्हणून वेगवेगळ्या मी घेतलेल्या आहेत.
नाही बाबी आणि
त्यामुळे चर्चेला वेळ कुठेही कमी पडणार नाही. आपण व्यवस्थित सखोल चर्चा करू त्याच्यावरती.
आमचा उद्या पुन्हा अंतिम आठवडा प्रस्ताव येतोय, पुन्हा तुम्ही एकत्र म्हणाल, उद्या अंतिम आठवडा प्रस्ताव आमचा आहे आणि मग त्याला वेळ कुठे मिळणार नाही.
अंतिम आठवडा प्रस्ताव पण व्यवस्थित होणार.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की तुम्ही बघा, पुन्हा तोच भास्कररावजी म्हणतात माननीय सदस्य, पुन्हा तोच विषय, लक्षवेधी इतक्या मोठ्या लांबतात आणि त्याच्यावर वेळ जातो आणि मग आम्ही आमच्या विरोधकांना न्यायच मिळत नाही त्या आमच्या प्रस्तावाना.
ठीक ठीक ठीक,
माझी विनंती आहे की आपण आम्हाला न्याय द्यावा, त्यात अधिकारी कसा वेळ आणि उद्याचा प्रस्ताव आमचा येईल मग त्याला सुद्धा कसा वेळ देता येईल त्या संदर्भात.
ओके. चला आता प्रश्न उत्तर सुरू करा. प्रश्न क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 15617.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मागील काळात राज्यभरामध्ये अतिवृष्टी, त्याचबरोबर अवकाळी पाऊस, सततचा पाऊस अशा विविध आसमानी संकटांमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा जो शेतीमाल आहे, उरला सुरला शेतीमाल याला चांगला भाव मिळावा म्हणून सरकारने CCI आणि नाफेडच्या माध्यमातून कापूस, मका व सोयाबीन खरेदी करावं अशी मागणी मी या प्रश्नातून उपस्थित केलेली होती. अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने हे जे कापूस, मका आणि सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केले त्याबद्दल मी केंद्र आणि राज्य सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो.
अध्यक्ष महोदय, हे खरेदी केंद्र तर सुरू झालेत, परंतु या खरेदी केंद्रामध्ये ज्या वेळेला आपण माल घेऊन जातो अशा विविध अडचणींचा सामना निश्चितपणे आज शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी करावा लागतोय. अध्यक्ष महोदय, काही नियम व अटी या शिथिल करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये सर्वात पहिली अट म्हणजे बायोमेट्रिक जे आपण यावर्षी नव्याने सुरू केले, या बायोमेट्रिकची मोठी समस्या आणि त्याच्यामध्ये विलंब, मोठा वेळ त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लागतो. बऱ्याचदा असं होतं अध्यक्ष महोदय की शेतकऱ्यांचे थंब त्या ठिकाणी मॅच होत नसल्या कारणाने निश्चितपणे 25 ते 30 मिनिटं रजिस्ट्रेशन करायला एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी घालावे लागतात. याचबरोबर अध्यक्ष महोदय, हे जे काही बायोमेट्रिक सुरू केलंय, एका कुटुंबामध्ये विविध लोकांच्या नावावर, शेतकऱ्यांच्या नावावर शेती असल्या कारणाने प्रत्येक शेतकऱ्याला आज त्या ठिकाणी CCI किंवा नाफेड सेंटरवर स्वतःहून जावं लागतंय. कोणी नोकरीला बाहेर असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना पहिली विनंती आहे की आपण या बायोमेट्रिकमध्ये काही सुधारणा करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आज आपण आता सोयाबीन खरेदी नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतोय आणि या सोयाबीन खरेदीची जी मर्यादा आहे प्रति एकर 6 क्विंटल अशी मर्यादा आपण त्या ठिकाणी घालून दिलेली आहे मंत्री महोदय. आणि आज जर आपण विचार केला तर याचं जे यील्ड आहे पर एकरचं, एका एकरमध्ये किमान 12 क्विंटल कापूस सोयाबीन त्या ठिकाणी होते आणि आपण 6 क्विंटल सोयाबीनला परवानगी निश्चितपणे दिलेली आहे. व्यापारी भाव आज अध्यक्ष महोदय प्रति क्विंटल 4000 आहे. आपण जरा खाजगी व्यापाऱ्याला जरा आज त्या ठिकाणी सोयाबीन दिली तर प्रति क्विंटल 4000 रुपये भाव मिळतो आणि सरकारी भाव 5300 रुपये. परंतु ही जी काही आपण पर एकर 6 क्विंटलची अट घातलेली आहे आणि किमान जर आपण 12 क्विंटल पर एकर जर त्या ठिकाणी गृहीत धरलं तर एका एकराला शेतकऱ्यांचा जवळपास 7800 रुपयाचा तोटा त्या ठिकाणी होतोय. हे मला आपल्याला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून द्यायचंय. दुसरं म्हणजे कापूस खरेदी मर्यादा जी आहे अध्यक्ष महोदय, ही कापूस खरेदी मर्यादा ही पर एकर 4.80 क्विंटल आहे. आणि आज जर आपण एकरी उत्पन्न जरा निश्चितपणे त्या ठिकाणी बघितलं तर एका एकरमध्ये 15 क्विंटल कापूस त्या ठिकाणी कापसाचं उत्पन्न होतं अध्यक्ष महोदय, आणि व्यापारी भाव आज जर खाजगी केंद्रामध्ये आपण केलं तर 7,000 रुपये आणि सरकारी भाव हा 8,000 आहे.
प्रश्न घ्या.
बाहेर जरा कापूस शेतकऱ्यांनी दिला तर त्या ठिकाणी 10,000 प्रति एकर त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान होतंय. तीच परिस्थिती मक्याच्या बाबतीत आहे अध्यक्ष महोदय. मक्याचं पण आपण एकरी 6 क्विंटलच मक्का त्या ठिकाणी खरेदी करतोय आणि त्यामुळं शेतकऱ्याला उर्वरित एका एकरला 30 क्विंटल मक्का होते, म्हणजे 25 क्विंटल मक्का शेतकऱ्याला बाहेरच्या खाजगी व्यापाऱ्याला द्यावं लागते. आणि यामुळं सरकारी भाव आज 2300 रुपये पर क्विंटल आहे, व्यापाऱ्याला दिली तर 1500 रुपये क्विंटल आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न
आणि शरद सोनवणे तुम्ही बिबट्या जरा शांत व्हा. आणि पर एकर जरा तोटा आज आपण बघितला तर 20,000 रुपये प्रति एकर हे मक्याच्या मागं शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसान होतंय. माझं मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण हे जे काही खरेदी मर्यादा आहे कापूस, सोयाबीन आणि मका याची मर्यादा वाढवून त्या ठिकाणी द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना निश्चितपणे कमी भावामध्ये आपलं शेतीमाल त्या ठिकाणी विकण्याची गरज भासणार नाही.
महत्वाचं आहे, अति महत्वाचे आहे.
पणनकडे बारदाण्याचे त्या ठिकाणी बारदाण्याचा तुटवडा आहे अध्यक्ष महोदय.
चला प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
मंत्री महोदयांनी हे बारदाण्याचं जे शॉर्टेज आलेलं आहे हे आपण कधीपर्यंत सुरळीत करणार याचंही उत्तर त्या ठिकाणी द्यावं. बऱ्याच सेंटरवर ग्रेडर्सची आतापर्यंत नियुक्ती झालेली नाहीये, तर ही नियुक्ती आपण कधीपर्यंत करणार हा एक माझा प्रश्न आहे. आणि हे
प्रश्न घ्या आता.
कधीपर्यंत खरेदी केंद्र त्या ठिकाणी चालू राहणार हेही उत्तर आपण मंत्री महोदय आपल्या उत्तरातून द्यावं, ही माझी तिसरी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय,
उत्तरावर हरकत घ्यायची स्टेज गेली. त्यांनी पुकारल्यानंतर तुम्ही विचारलं, त्यांनी छापल्याप्रमाणे सांगितलं, त्यावर तुम्ही तुमचं ऑब्जेक्शन घेतलं नाही.
आम्ही हात वर करत होतो, आम्ही हात वर केला पण आपलं लक्ष नव्हतं अध्यक्ष.
असं थोडीच चालतं. चला चालू करा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ही आपली जी सोयाबीन खरेदीची योजना जी आहे ती केंद्राची योजना आहे.
स्क्रीनवर पण बघतोय.
अध्यक्ष महोदय, मागच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक 11.25 लाख रुपये. बोलू द्या ना, तुम्ही बोलता ते बोला, साळुंके साहेब बोला, बोलू तर द्या, बोलू तर द्या.
चला मंत्री महोदय बोला.
मागच्या वर्षी आपण रेकॉर्ड खरेदी आपण 11.25 लाख टन आपण केली होती. या वर्षी देखील आपण 19 लाख टन खरेदी करण्याचं आपण ठरवलंय. अध्यक्ष महोदय, मान्य आमदार साहेबांनी काय प्रश्न केले त्याच्यामध्ये बायोमेट्रिक संदर्भात त्यांनी सांगितलं. बऱ्याच वेळा आपण सोयाबीन त्यांच्याकडे होतीच नाही, परंतु दुसऱ्या शेतकरी येऊन विकून गेला असं सुद्धा त्याच्यामध्ये आरोप होत असतात. आणि म्हणून ही संपूर्ण प्रणाली केंद्र सरकारच्या गाईडलाईनप्रमाणे ही पारदर्शक आणि बायोमेट्रिक पद्धतीने केलेली, त्याच्यामध्ये खरेदीपासून तर पेमेंटपर्यंत हे सगळं डिजिटल त्याच्या माध्यमातून होत असतो. यावेळेस आपण जे सोयाबीनचे जे पीक आहे त्याच्यामधले पीक कापणीमध्ये पीक कापणीच्या आधारे जी सर्वात जास्ती मर्यादा आहे तिचा आपण तो अंदाज घेण्यासंदर्भात आपण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी आपल्याला गोणींच्या संदर्भात बारदान संदर्भात अडचण आली होती आणि म्हणून यावेळेस ॲडव्हान्स पेमेंट 120 कोटी आपण नाफेड आणि NCCF ला केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून बारदान मिळाला आहे. अजून देखील आपल्याकडे बारदाना उपलब्ध आहे. बारदानाचं शॉर्टेज कुठेही झालेलं नाही.
वडेट्टीवार साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, ही पूर्ण शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचाच प्रकार दिसतोय सरकार या उत्तरातून. पण शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्यायच्या नाहीत, ज्या वस्तुस्थिती आहे ती मांडायची नाही, लपवायची. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाकडून या प्रश्नाच्या उत्तराला शेतकऱ्यांना दिलासा देणारं उत्तर अपेक्षित होतं. अध्यक्ष महोदय, काय काय उत्तर दिलं? अहो तुम्ही जरा डोळे उघडे बघा, जाऊन बघा व्यापारी काय करतायत. आणि तुम्ही CCI 21 quintal हेक्टरी खरेदी होत होता, किती क्विंटल आलाय? पूर्वी तर 10 क्विंटल होता, आता 15 क्विंटल केला हेक्टरी कापूस CCIनी. आणि अध्यक्ष महोदय, लांब धाग्याचा कापूसच घेतात, तो रिजेक्ट करून फेकून देतात. आलेल्या 50 गाड्यापैकी 40 गाड्या वापस केल्या जात आहेत. जरा माहिती घ्या. अरे हळूच बोलतो, ज्याचा आत्मा तो दुखतो ना त्याला कळते. तुम्ही अजून सिमेंटच्या बिल्डिंग मध्ये आहे, आम्ही शेतीवर जातो, आम्हाला माहित आहे. काय तुम्ही गमत करू नका, भावना समजून घ्या. योगेश साहेब, हे घे थट्टा चालली अध्यक्ष महोदय. अरे 15 क्विंटल कापूस तुम्ही CCI खरेदी करते, त्यामध्ये बदल करता आला नसता.
ठीक आहे.
21 क्विंटल होती पूर्वी की नाही? मंत्री महोदयांनी सांगावं. 15 क्विंटल का केली? मधामध्ये ऑर्डर केली. आणि विशेष म्हणजे अध्यक्ष महोदय, यामध्ये षडयंत्र काय? जो कापूस निर्यातीवर हे 0%, पहिले 12% होता, आता 0% आणलं. म्हणजेच परदेशातून मोठ्या प्रमाणात कापूस भारतात येईल, मोठ्या प्रमाणात, आणि इथे कापसाचे भाव पाडण्याचं षडयंत्र आहे. का गरज होती? जे 12% निर्यात शुल्क होती, आपल्या आयात शुल्क होती, सॉरी, ती कमी करण्याची गरज का होती?
शून्यावर आज का आणलं अध्यक्ष महोदय? याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यायला नको, पाठपुरावा करायला नको. उद्या इथे कापसाचे भाव पडणार नाहीत. माझा स्पेसिफिक प्रश्न असा अध्यक्ष महोदय, मला मी मंत्री तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतो, ह्या मंत्री महोदयांना आणि यांच्याबरोबर पुन्हा 3-4 सत्ताधारी आणि 3-4 विरोधी पक्षाच्या आमदारांना घेऊन चला कुठल्या खरेदी केंद्रावर, आपण आदेश द्या तिथून, आणि वस्तुस्थिती आल्यानंतर सरकारचे डोळे उघडतील. हे काहीतरी हे खरे नाही, हे खरे नाही, का खरे नाही? 4,000 रुपये सोयाबीन भाव खरेदी केला जात नाही. आमचे डोळे फुटले. खोटं का सांगताय, दिशाभूल का करताय? म्हणून माझी विनंती आहे आपल्याला अध्यक्ष महोदय, हात जोडून विनंती आहे, मी म्हटल्याप्रमाणे आजच्या संध्याकाळी जरा चला म्हणा खरेदी केंद्रावर, काय शेतकरी काय परिस्थिती आहे ती. आणि केवळ त्या CCI खरेदी करताना ज्या अटी घातल्यात ना त्या वाचा ना जरा, ध्यानपत्र त्या खरेदीप्रमाणे त्या कापसाची खरेदी होते काय आणि किती टक्के शेतकरी खरेदी करतो, शेतकऱ्यांचा माल घेतला जात आहे. उघड उघड इथे फसवणूक आहे आणि तरी पण तुम्ही त्याला उत्तर देत नाही समोर. तुम्ही म्हणा ना की ठीक आहे, यामध्ये आम्ही केंद्र सरकारला पत्र लिहू, थोडासा तरी दिलासा द्या. अरे 21% करणार का? पहिला प्रश्न. कापसाची खरेदी प्रति क्विंटल पूर्वी होती, CCI खरेदी करत होता, ते 21 क्विंटल करणार का? हा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि नाही 21च खरी, आता ते 30 म्हणलं तर पुन्हा ते घेतली अध्यक्ष महोदय, पण आम्ही किमान ते करणार का याचा पहिला प्रश्नाचं उत्तर अध्यक्ष महोदय. दुसरा, सोयाबीनचे केंद्र खरेदी केले म्हणून सांगताय तुम्ही. अरे सरासर लूट चालले सरसकट, आणि त्यावर मोठ्या प्रमाणात उद्योगपती भरून भरून सोयाबीन भारतात आणतायत. हा भाव जर आत्ता खरेदी झाला नाही तर महिनाभरामध्ये सोयाबीन 3000वर येईल, लिहून ठेवा, 3000वर येईल. आणि त्या श्रापामुळं तुमचे जे सगळं काय ना ते उद्ध्वस्त होईल. इतका पाप घेण्याचं काम सुरू झालं अध्यक्ष महोदय. म्हणून सोयाबीन केंद्र पुरेशी खरेदी करत असताना तुम्ही हमीभाव सांगितलं ना 5600 रुपये, कुठल्या 5300 रुपये कुठे कुठे साहेब एक सांगावं, तुम्ही मंत्री महोदयांना आमच्या बरोबर पाठवा, आम्ही छातीवर हात ठेवून सांगतो कुठल्या खरेदी केंद्रावर सोयाबीन 5300 रुपयांनी खरेदी केलाय आम्हाला दाखवा जरा. अरे वस्तुस्थिती तर लक्षात घ्या. तुमच्या तोंडा काय भाजले होते काय इतक्या वेळ बोलत असताना? मला बसून बोलताय, आम्ही काय याच्यासाठी आलो काय?
चला, माझ्याकडे वडेट्टीवार साहेब, कशाला वेळ घालवायचा? माझ्याकडे बघून बोला.
मग काय हे मला अजिबात आवड, माझा स्वभाव आहे साहेब, इतके वर्ष 30 वर्ष झाले आम्ही काय काम करतो.
सोडून द्या ना. मी रेकॉर्डवर घेतलं नाहीये. तुम्ही माझ्याकडे बघून बोला. सोडून द्या,
काल या ठिकाणी प्रश्न म्हणून सांगावा, भावना समजल्या पाहिजेत.
सोडून द्या.
या ठिकाणी अध्यक्ष महोदय, हे मंत्री महोदयांनी प्रश्नाला उत्तर देत असताना माझी पहिला प्रश्न मी विचारला, विषय महत्वाचा आहे. जरा पहिला प्रश्न विचारला, मी पुन्हा विचारतोय की कापसाची जे काही CCI ची मर्यादा आहे ती वाढवून मिळेल का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आयातीवर 0% आयात कर केलेला आहे 12%वरून, तो कमी करण्यासाठी राज्य सरकार काय प्रयत्न करेल? हा दुसरा प्रश्न. वाढवण्यासाठी काय प्रयत्न करेल? हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि तिसरा प्रश्न महत्वाचा की सोयाबीनच्या जे केंद्रावर सोयाबीन आल्यानंतर मी तुम्हाला यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीन पूर्णतः अनेक ठिकाणी खराब झाला, काही ठिकाणी सोयाबीनची क्वालिटी खराब झाली. मी तुम्हाला मंत्री महोदय या सभागृहामध्ये सांगतोय आणि इमान एतबारे सांगतोय, अध्यक्ष महोदय, 70% सोयाबीन वापस केला जात आहे. 70% घेतलाच जात नाही. रडतायत जरा, तुमच्या डोळ्यात मध्ये तरी थोडी तरी असो येऊ द्या त्यांच्या भावना समजून. एकीकडे असा उद्ध्वस्त झालाय, म्हणून सरसकट सोयाबीन हमी भावानं खरेदी होण्यासाठी सरकार काय उपाययोजना करेल हे सुद्धा उत्तर आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. हे तीन प्रश्न माझे आहेत आणि चौथा प्रश्न विचारण्यासाठी मला पुन्हा एकदा संधी द्यावी अशी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, CCI संदर्भात ही केंद्राची खरेदी असते अध्यक्ष महोदय. याच्या माध्यमातून मागच्या वेळेस जवळपास आपण 10,714 कोटी रुपयाची कापसाची खरेदी केली होती. मागच्या वेळेस आपल्याकडे 124 केंद्र होते. यावेळेस आपण 168 केंद्र त्याच्यामधनं आपण नवीन स्थापन केले. त्याच्यामधनं 156 केंद्र हे कार्यान्वित आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, केंद्राने जे गाईडलाईन्स दिलेत त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये त्याचा एक फॉर्म्युला दिला, त्या फॉर्म्युल्याप्रमाणे कापूस खरेदी संदर्भात त्यांनी काय आपल्याला त्याच्यामध्ये निकष ठरवून दिलेत. त्या उपर मागच्या 4-5 दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री यांनी इंटरव्हीन करून त्याच्यामध्ये मॅक्सिमम कसं आपल्याला मिळता येईल, कारण आपल्याकडे एक आपल्याला विषय इथे जरा समजून घेण्याची गरज आहे की ज्यावेळेस आपण एकीकडे आपण इन्शुरन्ससाठी आपण मागणी करतोय, वडेट्टीवार साहेब, हा विषय जरा समजून घेणं गरजेचं आहे. आणि बाजूला आपण कॉम्पन्सेशन पण देतोय. ज्यावेळेस आपण कॉम्पन्सेशन देतो त्यावेळेस आपल्याला मिनिमम पाहिजे असतो आणि आता विक्री करायचं म्हणून आपल्याला मॅक्सिमम पाहिजे. हे पॅरलली ज्यावेळेस आपण चालवतो याच्यामध्ये फार मोठा विरोधाभास होत असतो आणि म्हणून ती अडचण आपल्याकडे आली. कारण की कृषी विभागाने जो त्यांची गाईडलाईन काढली त्या गाईडलाईनच्या आधारावरच आपल्याला इन्शुरन्स ठरवत असतो आणि त्याच गाईडलाईनच्या वेळेस आपलं म्हणणं आहे की आता मॅक्सिमम आपण करावं, तरी देखील 25%चा अधिक आपण आता मॅक्सिमम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये नवीन निकष 3 तारखेला आपण दिले आणि त्या पद्धतीने आपली आता खरेदी चालू आहे. अध्यक्षमध्ये सोयाबीन एक मिनिट, एक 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 मिनिट वडेट्टीवार साहेब, तो कापूस सोयाबीन बद्दल बोलतोय ना मी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष
एक मिनिट, 2 मिनिटं. सोयाबीन संदर्भात अध्यक्ष महोदय, सोयाबीन संदर्भात मागच्यापेक्षा 9% वाढ करून आपण जे मिनिमम सपोर्ट प्राइस आहे यावेळेस 5328 आहे आणि त्याच्या माध्यमातून कोणीही केंद्रावरील FAQ चा माल असेल तर त्याला 5328 रुपये प्रमाणे खरेदी होत आहे, ती चालली आहे, लाखो टन खरेदी केली आहे.
ठीक आहे, बोला.
महोदय, अध्यक्ष महोदय, माझे मंत्री महोदयांना एवढंच विचारायचंय, आपण जे लेखी उत्तरात सांगितलंय की प्रश्न विचारला होता की 5328 पेक्षा कमी भावानं सोयाबीन विकलं जाते खुल्या बाजारात, तर हे खरे नाही. हे अध्यक्ष महोदय जे उत्तर आहे सरकारचं, हे शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणारं उत्तर आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना 3000, 3500, 4000 भाव नाईलाजानं सोयाबीन विकावं लागतंय आणि सरकार जर म्हणत असेल हे खरे नाही खुल्या बाजारात, हे उत्तरात चुकीचं दिलं अध्यक्ष महोदय. याबाबत जरा मंत्री महोदयांनी उत्तर छापायच्या आधी किंवा देण्याआधी थोडा परिस्थितीचा विचार करावा. जर तुम्ही 3500-4000 सोयाबीन विकून सुद्धा हे खरे नाही म्हणून खोटं बोलत असाल तर ही फसवणूक कुणाची करताय अध्यक्ष महोदय? आणि दुसरा प्रश्न, मंत्री महोदयांनी आता सांगितलं की आम्ही 120 कोटीचा बारदाना ॲडव्हान्समध्ये खरेदी केला, तर मग धाराशिव जिल्ह्यातले 20 पैकी 12 केंद्र बारदानाअभावी का बंद आहेत ह्याचं उत्तर द्यावं. जर खरेदी केला असेल, तुमच्याकडे बारदाना असेल तर बारदानाअभावी खरेदी केंद्र का बंद आहेत? एक SOP ठरलेली आहे, एक तर खरेदी केंद्र उशिरा चालू, नोंदणी उशिरा चालू करायची, खरेदी केंद्र उशिरा चालू करायची आणि नंतर खरेदी केंद्र चालू नंतर बारदाना नाही म्हणून परत खरेदी केंद्र बंद. ही SOP ह्या पणन मंडळाची किंवा ह्या खरेदी केंद्राची गेल्या अनेक वर्षापासून आहे. तर अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की आपण कमी भावानं खरेदी केंद्र जे शेतकऱ्यांना विकावं लागलं सोयाबीन, याबाबत जसं आपण मध्य प्रदेशची लाडकी बहीण योजना घेतली तसं मध्य प्रदेशची भावांतर योजना महाराष्ट्रात लागू करणार का? आणि खरेदी केंद्राच्या बाबतीत बारदाण्याअभावी जे खरेदी केंद्र बंद आहेत ते किती दिवसात चालू होतील याचं उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, मान्य सदस्यांनी अत्यंत संवेदनशील मुद्दा मांडलेला आहे. त्याच्या माध्यमातून आपले मागच्यापेक्षा जवळपास 100 केंद्र, 50 केंद्र हे अधिकचे आपण उघडलेले आहेत आणि आपण यावेळेस सीझनच्या सुरुवातीपासून सप्टेंबर पासून याची तयारी करतोय.
21 मिनिटं झालेली आहेत हा एका प्रश्नावर.
अध्यक्ष महोदय, आपण पणन मंडळाच्या माध्यमातून 120 कोटी रुपयाचा ऍडव्हान्स पेमेंट केला आहे आणि बारदाना नाही, एकही केंद्र आपण जर असं हायलाइट केलं त्याच्या नाही, आपण याच्या बाबतीत स्पेसिफिक जर सांगितलं की हे केंद्र बारदानामुळे बंद आहे तर आपण त्याच्यावर कारवाई करू.
1 तास चालवूया का हा प्रश्न?
कारण की आपण यावेळेस 120 कोटी रुपये ऍडव्हान्स भरले आहेत नाफेडला, NCCF ला आणि त्यांच्या माध्यमातून नवीन बारदाने सगळीकडे आलेले आहेत.
ठीक आहे. बबनराव लोणीकर साहेब बोला.
अजून सुद्धा.
लोणीकर साहेब बोला. एक एक घेऊया, एक एक.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की यावर्षी आपण सोयाबीन खरेदी केंद्र काही प्रमाणात चालू केले आहेत. आजच्या तारखेतही काही बाजार समिती आहेत, काही शेतकऱ्यांच्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून सोयाबीन खरेदी केंद्रासाठीचे प्रस्ताव DMOच्या मार्फत शासनाकडे पाठवलेले आहेत, त्याला लवकर मान्यता मिळत नाही. मान्यता देताना काही अधिकारी पैसे मागतात अशा प्रकारची लेखी तक्रार, 4 लाख रुपये मागतात अशा प्रकारची लेखी तक्रार आष्टी येथील शेतकरी कंपनीच्या लोकांनी माझ्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. महोदय, सोयाबीन तर एक तर यावर्षी अतिवृष्टी होती, अडकण्या झालेल्या आहेत, सोयाबीन खराब झालेलं आहे, त्याला बुरशी आलेली आहे आणि बाजारामध्ये सर्रास 3000 रुपये क्विंटलनं, 3000 रुपये क्विंटलनं, 3000 रुपये क्विंटलनं सोयाबीन विक्री होत आहे, व्यापारी लुटत आहेत.
एक मिनिट हा, 23 मिनिटं झाली आहेत या प्रश्नावरती. मी जास्तीत जास्त अजून 2 मिनिटं देणार. आपण पॉइंटेड क्वेश्चन विचारा, पॉइंटेड प्रश्न विचारा.
शासनाचे हमीभाव केंद्र जे जे प्रस्ताव आले ते 8 दिवसाच्या आत आपण मंजूर करणार काय? कारण 50% सोयाबीन तर गेलं आता बाजारात विकलं शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांना 1000 रुपये पोतं जास्त मिळतं.
प्रश्न
अध्यक्ष महोदय, CCIचं कापूस खरेदी केंद्र आहे, 150 गावाला एक केंद्र, मंठाला 150 गाव आहेत, एकच केंद्र आहे.
साहेब, प्रश्न विचारा. 1.5 मिनिटं राहिला, बाकी किती सदस्य आहेत?
तर ते हे केंद्र जे आहेत ते किमान 50 गावाला एक CCIचं कापूस खरेदी केंद्र असावं.
अध्यक्ष महोदय, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत. इतका मोठा इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांच्याकडे गोडाऊन असतो, जमीन असते, सर्व व्यवस्था असते, पण मागच्या काळामध्ये त्यांचा उपयोग झाला नाही. आणि मग यावेळेस अध्यक्ष महोदय, पणन मंडळाच्या माध्यमातून सगळ्या मार्केट कमिटींना मागेल ते त्या लोकांना आपण खरेदी केंद्र दिले, खरेदी विक्रीला पण दिले, FPO ला दिले, FPC ला दिले, विकास सोसायटीला दिले, असे जवळपास 600 केंद्र यावेळेस आपण दिलेले आहेत.
ठीक आहे. प्रकाश सोळंके साहेब.
अध्यक्ष महोदय, माझा बेसिक प्रश्न हा आहे की हे खरेदी केंद्र तुम्ही कधी सुरू करता? पीक ज्या वेळेस येतं, सोयाबीनचं मी उदाहरण देईन, बाजारामध्ये 3100 पासून ते 3700 पर्यंत सोयाबीन माझ्या मतदारसंघामध्ये माजलगावचं उदाहरण देईल, 67,000 क्विंटल म्हणजे खाजगी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी खरेदी केलं आणि सरकारचं केंद्र नाफेडचं अजूनही सुरू झालेलं नाही.
समारोप समारोप समारोप. 18 नाव आहे, 18 नाव आहे.
जबाबदारीनं सांगतोय मी, सोयाबीनचं केंद्र माजलगावला सुरू झालेलं नाही.
ठीक आहे.
मागच्या वर्षी, हो मी माहिती देतो ना पहिल्यांदा, अहो काय त्याशिवाय कळणारच नाही त्यांना, काही माहिती नाहीये त्यांना, काही माहिती नाहीये.
प्रश्न पॉइंटेड प्रश्न, एकदम पॉइंटेड. नाही, नको माहिती नको, प्रश्न विचारा. सगळी माहिती आहे, तुम्ही प्रश्न विचारा.
मी माहिती द्यायचा प्रयत्न करतोय अध्यक्ष महोदय. मागच्या वर्षी खाजगीनं 3,30,000 क्विंटल खाजगीमध्ये व्यापाऱ्यांनी खरेदी केलं आणि नाफेडनी फक्त 17,000 क्विंटल खरेदी केलं. म्हणजे तुम्ही वाट बघताय की व्यापारी कधी खरेदी कराल आणि मग आपल्या त्या व्यापाऱ्याच्या सोयीसाठी तुम्ही हमी केंद्र सुरू करताय. माझा आरोप आहे तुमच्यावरती, तुम्ही व्यापाऱ्याकरता हे खरेदी केंद्र सुरू करताय.
ठीक आहे. उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
हे खरं आहे, माझ्यापेक्षा सोळंकी साहेबांना जास्तीचं कळतंय, त्यांचा अनुभव दीर्घ आहे, कधी मार्गदर्शन लागलं तर जरूर घेईल. अध्यक्ष महोदय, मला एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, ही इंटरव्हेन्शन स्कीम आहे. मला नम्रपणे सांगायचंय की राज्यामध्ये 80 लाख क्विंटल, 80 लाख मेट्रिक टन सोयाबीन येणार आहे आणि अध्यक्ष महोदय, त्याच्यातली 25% ही आपण खरेदी करत असतो. ही इंटरव्हेन्शन स्कीम आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून, म्हणून साधारणतः 19 लाख मेट्रिक टन खरेदी करण्याची योजना आहे. म्हणजे याचा अर्थ काय, सगळ्याची सगळी सोयाबीन नाही, त्याच्या माध्यमातून रेट पडू नये, बाजारमधला रेट पडू नये म्हणून ही इंटरव्हेन्शन योजना असते.
ठीक आहे,
बाजारमध्ये कमी भाव असताना राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून 5328 प्रमाणे खरेदी करतात.
ठीक आहे. हा अनेक सदस्यांना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अनेक सदस्यांना या विषयावरती बोलायचं आहे, त्यामुळे वेळेचा अभाव असल्यामुळे या संदर्भातली बैठक 3 वाजता माझ्या दालनात मी लावतो. चला पुढे.
अध्यक्ष.
प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 16,479.
प्रश्न क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अरे थांबा ना, याच्यात काय बोलायचं?
प्रश्न क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, विद्यार्थ्यांना विज्ञान क्षेत्राकडे प्रेरित करण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री
ठीक आहे, बसा बसा. बेटा नाही तर तुमको नाही आगे.
काय बोलाव, नाही बोलणार.
ठीक आहे, बसा बसा, जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. बोलायचं आहे की नाही? मग बसा बसा बसा. ठीक आहे, लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. हे बघा, बसा. नाना भाऊ, आता मला बोलू दे ना, तुम्हीच बोलणार का सारखं? थांबा एक मिनिट. बघा, मंत्री महोदय असं काय करता? 28 मिनिटं झालेली आहे त्या प्रश्न आपण घेऊन. आपल्याकडे सभागृहात आपल्याला अनेक विषयांवर न्याय द्यायचा असतो, वेळेचं मॅनेजमेंट करणं आवश्यक आहे. मी तुम्हाला सांगितलं की या विषयावरती चर्चा सभागृहात झाली आहे, अधिक चर्चा आपल्याला करायची आहे. 3 वाजता माझ्या दालनात ज्या ज्या सदस्यांना या विषयावरती आपलं मत मांडायचं असेल त्यांनी यावं, ते मी रेकॉर्डवरती घेईन. चला, ही चुकीची प्रथा पाडू नका आपण, ही चुकीची प्रथा आपण पाडू नका. सभागृहात चर्चा झाल्यानंतर दालनात बैठक घेतल्यानंतर प्रश्न राखायचा प्रश्न येत नाही.
बोला नाना भाऊ, बोला नाना भाऊ, बोला नाना भाऊ, बोला.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय विजय वडेट्टीवार साहेबांनी या प्रश्नाच्या उत्तरावरच आक्षेप घेतलेला.
बसा तुम्ही, बसा. बसा तुम्ही.
अध्यक्ष महाराज, तुम्ही हा प्रश्न वाचा, म्हणजे तुम्हाला या प्रश्न नाही, मी तुम्हाला अहो, रोज 8 शेतकरी आत्महत्या करतात महाराष्ट्रात, रोज रोज 8 शेतकरी आत्महत्या करतात आहेत या सरकारच्या धोरणामुळे.
नाना भाऊ, 29 मिनिटं या प्रश्नावरती आपण बोललो, अजून किती करणार? हो, मग लावली आहे ना, 3 वाजता बैठक लावली आहे.
मला प्रश्न वाचा. मी अध्यक्ष महाराज यांनी जो प्रश्न इथं दिलेला आहे, पहिल्याच प्रश्नामध्ये राज्यात विशेषतः जालना, कोल्हापूर, अमरावती, लातूर, अकोला, नागपूर, नांदेड, चंद्रपूर या शासकीय हमीभावाने सोयाबीन खरेदी प्रक्रिया अद्याप सुरू न झाल्यामुळे बाजारपेठेत हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन विकावं लागले असून चंद्रपूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे कपाशीचे नुकसान झाल्याने शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू झाले नसल्याचे माहे ऑक्टोबर 2025 मध्ये निदर्शनास आले.
बसा.
खरे आहे का? अध्यक्ष महाराज यांनी उत्तरात काय दिलं हे खरे नाही. अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्याही आमदारांनी हेच मुद्दे उपस्थित केले. अध्यक्ष महाराज, हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा रोज शेतकरी, 8 शेतकरी या महाराष्ट्रात आत्महत्या करता, हे आपल्यासाठी भूषणावं नाही. हे भूषणावं, याचा राजकारण करता येणार नाही. अध्यक्ष महाराज, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज, हे सरकार बोतळ झालं असेल, हे सरकार बोतळ झालं असेल, पण याला तुम्हाला सूचना द्या ना.
ठीक आहे, मी आपल्याला आताच सांगितलं.
म्हणून हा प्रश्न राखून ठेवा, हा प्रश्न राखून ठेवा, याला उत्तर दुरुस्त करा म्हणा ना, उत्तर दुरुस्त करा म्हणा.
ठीक आहे नाना भाऊ, मी ऐकलं. बसा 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 बसा, खालती बसा, खालती बसा. या प्रश्नावरती आपण अर्धा तास चर्चा केलेली आहे. मला सभागृहात तुम्ही नाही नाही, आता असं चालणार नाही. या संदर्भात 3 वाजता माझ्या दालनात मी बैठक लावत आहे. ज्या सदस्यांना आपलं मत मांडायचं असेल त्यांनी 3 वाजता माझ्या दालनात येऊन या बैठकीत सहभाग घ्यावा. प्रश्न क्रमांक 2.